राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी Bhujang Chavan. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. सी विद्यासागर यांनी नवे राज्यपाल म्हणून घेतली शपथ. महाराष्ट्रात आम आदमी पक्षाला भगदाड, 200 कार्यकर्त्यांचे सामूहिक राजीनामे. भाजपा नेत्यांचा विसंवाद चव्हाट्यावर, पंकजा मुंडेंनी घातले नेत्यांच्या दोष अवगुणांवर पांघरून. पत्नीवरील चारित्र्याच्या संशयावरून तरुणाचा खून. बेलोलीत शालेय पोषण आहाराच्या धान्याची चोरी. महायुतीतील निष्ठावंत आडगळीला आयाराम नेते मुंबई वारीत पुढे. लोहा कंधार मतदारसंघातील अंतर्गत राजकारण शिगेला. आता बातमीपत्र विस्ताराने. केंद्र सरकार बदलले की राज्यातील सत्तेमध्ये देखील अनेक बदल होतात. त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाचे असे राज्यपाल देखील बदलले जाते. असेच उदाहरण महाराष्ट्र राज्यातही घडले आहे. त्याचाच एक परिणाम म्हणून आज महाराष्ट्राच्या नवीन राज्यपालपदी सी विद्यासागर यांनी शपथ ग्रहण केली. केंद्रामध्ये भाजपा सरकार आल्यानंतर राज्यपाल आणि केंद्र सरकार यांच्यामध्ये विसंवाद चव्हाट्यावर आला होता. त्यानंतर भाजपा सरकारने राज्यपाल बदलासाठी जोरदार पावले उचलली होती. विधानसभा निवडणुकांपूर्वीच महाराष्ट्रात आम आदमी पक्षात फूट पडली आहे. पक्षाशी पहिल्यापासून निगडीत असलेल्या 200 कार्यकर्त्यांनी आज सामूहिकरित्या राजीनामे दिले. कार्यकर्त्यांनी आज मुंबईमध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही घोषणा केली. आपचे मुंबईतील नेते मयांक गांधी यांच्या कार्यपद्धतीवर आरोप करत या कार्यकर्त्यांनी पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आहे. आज आमदार पंकजा मुंडे या नांदेड शहरामध्ये दाखल झाले असता त्यांनी सकाळी 10 वाजेच्या सुमारास पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांना संबोधित केले. यावेळी त्यांनी पत्रकारांशी वेगवेगळ्या विषयावर चर्चा केली. पत्रकारांनी स्थानिक भाजपामध्ये विसंवाद असून त्यांच्यात कोणत्याही प्रकारचे नियोजन आणि समन्वय नसल्याचे यावेळी आमदार पंकजा मुंडे यांच्या निदर्शनास आणून दिले. नांदेड जिल्ह्यावर भाजपाच्या सर्वच वरिष्ठ नेत्यांचे लक्ष असून स्थानिक नेते मात्र पक्षाची संघटना बांधणीत कोणत्याही प्रकारची भूमिका बजावत नाहीत. एखाद्या मोठ्या नेत्याचा नियोजित कार्यक्रम असताना देखील त्यांच्यातील हेवेदावे वाढून नियोजित कार्यक्रमाचा बट्ट्याबोळ होतो आणि कार्यक्रमाचा फज्जा उडतो. त्यामुळे पक्षाला नेहमीच पराभवाला सामोरे जावे लागते. यावर आमदार पंकजा मुंडे यांनी कोणतीच भाष्य न करता आपल्या स्थानिक नेत्यांचे दोष आणि अवगुणावर पांघरून घालत नेत्यांच्या कार्यपद्धतीवर समाधानी असल्याचे बोलले. सध्या राज्यात महायुतीचे वारे असून सत्ता परिवर्तन होण्याचे संकेत असताना नांदेड जिल्ह्यात भाजपात कोणत्याच प्रकारचा समन्वय नाही. त्याचबरोबर त्यांच्यातील हेवेदावे देखील शिगेला पोहोचले आहेत.
या पार्श्वभूमीवर पक्ष विधानसभेला सामोरा जात आहे. देगलूर तालुक्यातील मेदलकलूर या गावात राजू नागोराव जाधव या तरुणाचे अनैतिक संबंधातून खून करण्यात आल्याची घटना काल सायंकाळच्या सुमारास घडली. मारुती गुजलवाड याला आपल्या पत्नीसोबत राजूचे अनैतिक संबंध असल्याचा संशय आला. त्याने राजूचा बदला घ्यायचे ठरवले. रमेश शंकर गुजलवाड, पप्पू गंगाराम गुजलवाड या दोन मित्रांनी सोबत घेऊन मारुती गुजलवाड याने राजू जाधव याला निर्जनस्थळी नेऊन त्याच्या छातीवर आणि पोटावर धारदार शस्त्राने वार केले. त्यात राजूचा मृत्यू झाला. पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने त्याचे प्रेत तुकाराम काळबा गुजलवाड यांच्या घरासमोरील नालीत टाकण्यात आले. ही घटना राजू जाधव यांची पत्नी शोभा जाधव हिला समजल्याने तिने देगलूर पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी 302 आणि 34 भादवीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून आगामी तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक इंगळे हे करत आहेत. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, 9764022299. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्माकोलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क 9922909974. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadappa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मुंडा, नांदेड. स्वागत करा गौरी गणपतीच्या उत्सवाचे.
दुर्गा उत्सव आणि दिवाळी ही मोठ्या आनंदाने साजरी करा.
थर्माकॉलची आकर्षक सजावट तसेच विविध नमुन्यातील मंदिरे, स्टेज आणि फर्निचर उपलब्ध.
घर कार्यालयातील थर्मोकॉल सजावटीसाठी
आणि आकर्षक थर्माकॉल मूर्तीसाठी
संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर
रवींद्र पाठक यांच्याशी.
संपर्क
9922909974.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. आतापर्यंत आपण बांधकामात अपहार, लाच घेणे अशा विविध भ्रष्टाचाराच्या घटना दैनंदिन एक रोजच ऐकत असतो. मात्र लहान बालकाच्या तोंडचा घास पळविणारी घटना काल बिलोली येथे घडली. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या स्वयंपाकघराचे कुलूप तोडून आहाराचे धान्य, तेल, हरभरा, तूर डाळ, मटकी, वटाणा असा एकूण 9,732 हजार रुपयांचा माल अपहार झाल्याची घटना घडली आहे. मुख्याध्यापक शेख शमशुद्दीन इब्राहिम यांनी दिलेल्या फिर्यादीवरून बिलोली पोलिसांनी कलम 457 380 भादवीनुसार गुन्हा दाखल केला आहे. लोहा विधानसभा निवडणूक महाराष्ट्रभर चर्चेचा विषय ठरत असते. या विधानसभेकडे सर्वांचेच विशेष लक्ष असते. मात्र यंदा या ठिकाणचे चित्र निराळे आहे. देशासह महाराष्ट्रात महायुतीची लाट निर्माण झाल्याने कोणत्याही पक्षाच्या माध्यमातून का होईना मात्र सत्ता आपल्याच हाती यावी यासाठी वेळ प्रसंगी कोणत्याही पक्षाचे बोट पकडावे लागले तरी चालेल, असे काहीसे चित्र लोहा विधानसभेमध्ये दिसून येत आहे. भाजपाच्या नेत्या आमदार पंकजा मुंडे या संघर्ष यात्रेच्या निमित्ताने राज्यभर भटकंती करत आहेत. त्यांनी या बाबीकडे प्रामुख्याने लक्ष दिले पाहिजे. आज विधानसभेच्या तोंडावर नवनवीन चेहरे, पोस्टर तसेच जाहिरात पत्रकावर येत आहेत. त्यामुळे खरा कार्यकर्ता बाजूला सारला जात आहे. महायुतीमध्ये आयारामची संख्या वाढत असून हे आयाराम आपल्या उमेदवारीसाठी मुंबईकडे वेळोवेळी दौरे करत आहेत. त्यामुळे निष्ठावंत मात्र बाजूला सारले जात आहेत. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. सी विद्यासागर यांनी नवे राज्यपाल म्हणून घेतली शपथ. महाराष्ट्रात आम आदमी पक्षाला भगदाड, 200 कार्यकर्त्यांचे सामूहिक राजीनामे. भाजपा नेत्यांचा विसंवाद चव्हाट्यावर, पंकजा मुंडेंनी घातले नेत्यांच्या दोष अवगुणांवर पांघरून. पत्नीवरील चारित्र्याच्या संशयावरून तरुणाचा खून. बिलोलीत शालेय पोषण आहाराच्या धान्याची चोरी. महायुतीतील निष्ठावंत आडगळीला आयाराम नेते मुंबई वारीत पुढे. लोहा कंधार मतदारसंघातील अंतर्गत राजकारण शिगेला. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी Bhujang Chavan तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
मी प्रशांत चलिंद्रवार तुम्हाला देणार आहे आज, आत्ता आणि ताबडतोब घडलेली प्रत्येक बातमी सखोल विश्लेषणासह. नमस्कार
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.